परतूर तालुक्यात होत असलेला शेगाव पंढरपूर महामार्गाचे काम मेघा इंजिनिअरिंगकडून अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले आहे. त्याची चौकशी करावी. आपल्या रस्ते वाहतूक महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्याकडून जाणून दुर्लक्षामुळे शेगाव पंढरपूर दिंडी मार्गाचे काम मेघा इंजिनिअरिंगकडून अतिशय निकृष्ट दर्जाचे होत आहे. यामध्ये शासकीय बांधकाम अधिकारीही जाणून बुजून दुर्लक्ष करीत आहे. शेगाव पंढरपूर दिंडी मार्गाचे गावातील छोटे पूल, नाल्यावर डिवायडर गट्टू तसेच रोडाचे काम बोगस झाले आहे. मशिनरीद्वारे झालेले कामही सफाईमध्ये नाही. रोडला 1 ते 1.5 इंच एवढ्या भेगा पडल्या आहेत. या कामाची गुणवत्ता चाचणी करून बांधकाम अधिकारी, रस्ते वाहतूक महामार्ग मंत्री नितीन गडकरी व मेघा इंजिनिअरिंग यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करून शेगाव पंढरपूर दिंडी मार्गाचे काम व्यवस्थित करावे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी मेघा कंपनीचे मोठे कौतुक केले, पण काम मात्र बोगस झाले. आपल्या सरकारने अनेक उपक्रम राबवले, पण स्थानिक नेत्यांनी व अधिकाऱ्यांनी ते पूर्ण काम बोगस दर्जाहीन केले गेले आहे. तरी या कामाची लवकरात लवकर चौकशी करून दोषींवर कार्यवाही करून दिंडी मार्गाचे काम दुरुस्त करण्यात यावे, अन्यथा स्वराज्य युवा संघटना मेघा इंजिनिअरिंग कंपनीला टोल वसुली करू देणार नाही, याची दखल घ्यावी, अशी मागणी स्वराज्य युवा संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष राहुल आवटे यांनी केली आहे. CNI महाराष्ट्रासाठी राहुल आवटे, जालना.
नमस्कार, मी राहुल आवटे, स्वराज्य युवा संघटना संस्थापक अध्यक्ष. हे जे शेगाव पंढरपूर महामार्गाचे जे काम होत आहे केंद्र सरकारच्या माध्यमातून, अतिशय निकृष्ट दर्जाचे काम होत आहे. तर त्यासाठी आम्ही स्वराज्य युवा संघटनेच्या वतीने हा जो लोणीच्या समोर जो टोल बसवत आहे, तो टोल आम्ही कसल्याही पद्धतीने टोल वसुली करू देणार नाही. याची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पण दखल घ्यावी, त्यांना पत्राद्वारे कळवलेलं आहे. नितीन गडकरी साहेबांना पण कळवलंय, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पण कळवलंय आणि जालना जिल्ह्याचे पालकमंत्री राजेश भैया टोपे यांना सुद्धा कळवलेलं आहे. तर मेगा इंजिनिअरिंग कसल्याही पद्धतीत चांगल्या दर्जाचे काम करत नाहीये. प्रत्येक काम त्यांचं निकृष्ट दर्जाचे आहे. पुलं असतील, डिवायडर असेल, गट्टूचे काम असेल किंवा रोडचे काम असेल, या मार्गावर प्रत्येक जागेवर रोड जो डॅमेज झालेला आहे, 1 ते 1.5 इंचचे भेगा पडलेले आहेत व तसेच जे छोटे पूल आहेत ते अतिशय निकृष्ट दर्जाचे केलेले आहेत. कसल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये लोखंड वापरण्यात नाही आलेलं आहे, कसल्याही प्रकारचं मटेरियल नाही, काय नाही, फक्त त्याच्यामध्ये मुरुम टाकून त्या नळ्या झाकल्या आणि त्याच्यावर रोड केलेला आहे. अशा पद्धतीचे पुलं तयार केलेले आहेत. आणि जे स्थानिक ज्या नाले आहेत गावामध्ये, रोडच्या बाजूच्या त्या नाल्यासुद्धा अतिशय निकृष्ट दर्जाच्या केलेल्या आहे. गरिबाच्या घरासमोरून स्टेट घेतलेला आहे आणि पैशावाल्याच्या घरासमोरून त्याला एक वेगळं वळण दिलेलं आहे, नागमोड केलेलं आहे. तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. त्यासाठी स्वराज्य युवा संघटनेच्या वतीने आम्ही सर्व या रोडची जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत आम्ही कसल्याही पद्धतीत टोल वसुली करू देणार नाही मेघा इंजिनिअरिंगला.